आज BKC येथील जे MMRDAचं ग्राउंड आहे, तर त्या ग्राउंडवर महाखादी 2024 हा महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळानं जो प्रदर्शनी आयोजित केलेली आहे, या प्रदर्शनामध्ये जो सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचा स्टॉल लावलेला आहे, आमचा स्टॉल नंबर 98 आहे. आणि इथे lokalbandhanचे Founder MD Sagar Pagar हे सर आलेले आहेत आणि सरांनी आम्हाला मार्गदर्शन पण केलेलं आहे. त्यांनी आमच्या स्टॉलला भेट दिलेली आहे. या स्टॉलवर मी सरांना एक आमच्या प्रोडक्टची माहिती देतो आणि सरांची जी प्रतिक्रिया आहे ती पण आपण ऐकून घेऊया. सर, आम्ही गोआधारित शेती करतो आणि या गोआधारित शेतीतील जे उत्पादन आहे ते प्रक्रिया करून विषमुक्त अन्न आम्ही समाजाला देण्याचा प्रयत्न करतो, ग्राहकापर्यंत पोहोचवतो, एक्सपोर्टपर्यंतही आपण गेलेलो आहोत. तर या उत्पादनांची दखल माननीय प्रधानमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यांच्याशी माझी मोदी साहेबांशी भेट सपत्नीक झालेली आहे. नंतर कोरोना काळामध्ये जे आम्ही काम केलं त्याच्या संदर्भामध्ये माझी पूर्ण भारतातून निवड झाली आणि तेही क्षण सर्व जगाने बघितला आणि आज बऱ्या प्रमाणामध्ये आपण हे प्रक्रिया करून ग्राहकापर्यंत उत्पादन देतो. होलसेलमध्येही आमचं काम आहे. आता इथं जे आम्ही उत्पादन आणलेले आहेत या उत्पादनांची माहिती सर्वप्रथम मी आपल्याला देतो. आता इथं जे हे उत्पादन आहे, हे आम्ही जे हळद आहे या कच्च्या हळदीपासून आम्ही हे लोणचं बनवलेलं आहे. अतिशय आयुर्वेदिक पद्धतीनं बनवलेलं लोणचं हे सर्व लोकांना खाण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, ज्यानं इम्युनिटी वाढते. त्याच्यानंतर ऊसाच्या रसापासून बनवलेली ही काकवी आहे, ज्याला आपण लिक्विड जागरी म्हणतो, हेही प्रोडक्ट आहे. अतिशय चविष्ट आणि मुलांना खायला सुद्धा चांगलं आहे. हे आम्ही बनवलेलं जाम आहे जो ऊसाच्या रसापासून बनवलेला आहे, अतिशय चविष्ट आहे. आणि हे गन्ना इमली चटणी हे एक चविष्ट खूप आटम आणि हा च्यवनप्राश आहे, एनर्जी बूस्टर आहे. हे एक आपण जैविक शेतीतील ऊसाच्या रसापासून बनवलेलं आहे. दुसरं म्हणजे हे जे हरभरा आहे, चना, हा नैसर्गिक शेतीतला आहे, हा काळा चना आपण म्हणतो, तोही आपण बेसनसुद्धा उपलब्ध असतं, पण आज इथं बेसन उपलब्ध नाही आहे, डाळ पण इथे संपलेली आहे दाखवण्यासाठी, पण हा चना पण उपलब्ध आहे. जवस आहे, हा मूग आहे, जैविक मूग, या पिवळा मूग सुद्धा आमच्याकडे असतो, पण तो आता आमचा संपलेला आहे, महालक्ष्मी सरसमध्ये संपला, तो आता पुढच्या वर्षी मिळेल. ही मूग डाळ आहे, बाकी हळद पावडर आहे. सर, ही हळद पावडर आपण जर बघाल तर ही हळद पावडरचा एक कलरसुद्धा आकर्षक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ही हळद पावडर नैसर्गिक शेतीतील हळदीपासून बनवलेली असल्यामुळे हिचं कुरकुमिन पर्सेंटेजसुद्धा जास्त आहे आणि हिचं जी भाजीमध्ये आपण वापरली तर भाजीसुद्धा अतिशय टेस्टेड होते, चविष्ट होते. त्याच्यामुळं एक तर हेल्थ बेनिफिशियल आहे.
प्रल्हाद साहेब, पहिलं तर ही मला हळद पाहिजे आणि माझी प्रतिक्रिया एवढीच आहे की मगाशी सुद्धा प्रल्हाद साहेबांनी स्टेजवरून खूप त्यांची यशोगाथा सांगितली आणि मला असं वाटतं की त्यांचा जो संघर्ष आहे तो एक बदल घडवेल, कारण त्यांच्यामध्ये एक नुसतं उद्योजक नाही, पण मला वाटतं समाजासाठी काहीतरी करणारा एक व्यक्तिमत्व आहे. आणि एवढे सगळे प्रॉडक्ट्स नेणं, स्वतः एवढं मोदीजींना भेटल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तिमत्वाचं जे काय बोलणं आहे त्याच्यामध्ये कुठेही त्याच्यात गर्व नाही मला वाटला, कारण मोदी साहेबांना आज भेटणं हीच मोठी गोष्ट आहे, पण त्या व्यक्तीला कुठेही त्याचा गर्व नाही आहे, उलट कौतुक आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये जिथे कुठे यांचे स्टॉल्स असतील, काय असतील, किंवा यांचं ऑनलाईन जिथेही सेल्स असेल ते प्रॉडक्ट्स घ्यावे. मी मार्केटिंगसाठी नाही म्हणत आहे, मी याच्यासाठी म्हणतोय कारण खरंच हे ऑर्गॅनिक आहेत आणि आपल्याला आत्ता ही परिस्थिती आहे की आपण ऑर्गॅनिक गोष्टी खाव्या आपल्या हेल्थसाठी, आपल्या लाईफस्टाईलसाठी आणि आपल्या आयुष्यासाठी. Thank you.
Sir, he black turmeric एक आहे, विशेष सांगायचं राहिलं की काळी हळद आहे, ही सर्व रोगनाशक आहे. कॅन्सरचा पेशंट असो, शुगरचा पेशंट असो अथवा तुमचा कुठलाही पेशंट असो, स्किनचे प्रॉब्लेम असो, पोटाचे विकार, वेट लॉस, सर्वावरील उपचार आहे. आणि खाण्याची पद्धतसुद्धा अतिशय सोपी आहे. आणि तुम्ही आमच्याशी संपर्क करा. माझा जो संपर्क नंबर आहे 9850385727. परत नंबर सांगतो, 9850385727. या संपर्क नंबरवर आपण संपर्क करा आणि माझे जे प्रोडक्ट आहेत याचा लाभ घ्या. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे प्रोडक्ट पोहोचण्यासाठी आपण हा व्हिडिओ जो आम्ही तुम्हाला पाठवतोय हा तुम्ही पाठवा, ज्याच्यामुळं या नैसर्गिक शेतीला बळ मिळेल. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी आपण एक खारीचा वाटा उचलल्याचं आपल्याला श्रेय घेता येईल. आणि जे काही माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं स्वप्न आहे की डबलिंग फार्मर इन्कम, हेही स्वप्न साकार होईल. आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे शेतकऱ्याची प्रगती झाली तर देशाची प्रगती होतील. आणि महात्मा गांधीच्या सूचनेप्रमाणे जे काही खादी आपण राबवतो, खादीला महात्मा गांधीचे ब्रँड आहेत, तसं हे सुद्धा या खादीच्या माध्यमातून आपण जे विकतोय यालाही ब्रँड बनवलं जाईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आपण प्रतिसाद साथ द्याल ही अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.